महिलांना शासकीय नोकरी व इतर ठिकाणी तीस टक्के व पन्नास टक्के आरक्षण दिले जाते. याचाच फायदा घेऊन ठिकाणी समोर जात असताना दिसत आहेत. याच माध्यमातून महिलांना अनेक महिलांचे असे प्रश्न निर्माण झाले होते की महिलांना मालमत्तेमध्येही कुठेतरी नाव असावं असे महिलांचे प्रश्न होते. याच प्रश्नाचा विचार करून राज्य शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झारे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती जाणून घेण्यासाठी वेळोवेळी येणाऱ्या आपल्या नोटिफिकेशनची घंटी दाबवा आणि वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. शासनाने जो महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे यामध्ये सातबाऱ्यावरती अर्जदारांच्या नावासमोर वडिलांचे नाव येत होते. आता या राज्य शासनाच्या मोठ्या निर्णयानंतर आता रा यानंतर आता एक में नंतर आता राज्य शासनाने जो काही निर्णय घेतलेला आहे, राज्य शासनाने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयानंतर आता यापूर्वी जे काही सातबाऱ्यावरती अर्जदारासमोर वडिलांचे नाव येत होते, आता राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयाप्रमाणे आता हे नियम चेंज होऊन किंवा बदल होऊन यामध्ये एक में नंतर जे काही शेत किंवा प्रॉपर्टी घेतली जाते किंवा सातबारावरती नाव नोंदवले जाते आणि ज्या या अर्जदारांच्या नावासमोर आता आईचे नाव हे टाकण्याचे सक्तीचे केले आहे आणि याच निर्णयाला आता सकारात्मक भूमिका लागलेली आहे. आणि यानंतर एक मे नंतर जेही काही प्रॉपर्टी किंवा satbara नोंदवला जाईल त्यामध्ये अर्जदारांच्या समोर आईचे नाव आईचे नाव सक्तीचे करण्यात आलेले आहे. याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं यासाठी काय प्रक्रिया केली जाणार आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात.
आईच्या नावासंदर्भात राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे आता सातबाऱ्यावर अर्जदारांच्या नावानंतर त्यांच्या आईच्या नावांचा समावेश करावा लागणार आहे. यासह एक मे नंतर जन्मलेल्या व्यक्तींच्या नावे जमीन खरेदी केल्यानंतर सातबाऱ्यावर अर्जदारांसोबत आईच्या नावांचा उल्लेख उल्लेख करावा लागणार आहे. या निर्णयांच्या पार्श्वभूमीवर पूर्वीच्या व्यक्तींच्या नावासमोर आईच्या नावाचा समावेश करण्याबाबतची प्रक्रिया पुढील सहा पुढील सहा महिन्यामध्ये सुरुवात होणार आहे. महत्त्वाचं म्हणजेच गेल्या काही महिन्यापूर्वीच महिला व बालकल्याण विभागाने प्रत्येक शासकीय कागदपत्रावर आईच्या नावांचा उल्लेख करण्याचा निर्णय घेतला आहे. याचाच एक भाग म्हणून एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या व्यक्तींच्या नावे जमीनदार सदनिका खरेदी केल्यास त्यांच्यासह आई आईच्या नावांचा उल्लेख त्यामध्ये करावा लागणार आहे. या निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी संगणक प्रणाली राबवण्याची प्रक्रिया भूमी अभिलेख विभागातर्फे सुरू करण्यात आलेली आहे. तसेच ई ferfar प्रकल्पांच्या संचालिका सरिता नरके यांनी दिलेल्या माहितीनुसार एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या व्यक्तींचा जन्म नोंदणीवेळीच त्यांच्या आईच्या नावांचा समावेश केला जाणार आहे. या प्रक्रियेसाठी आईच्या नावांचा नवा कॉलम तयार केला जाणार आहे. या संदर्भात संगणक प्रणाली तसे याबद्दल करण्यात येणार असल्याचे या प्रक्रियेला एकूण तीन ते चार महिने चा कालावधी लागू शकतो. त्यामुळे या कालावधीचा जुन्या व्यक्तींच्या नावासमोर आईच्या नावांचा उल्लेख करणे शक्य होणार आहे. याकरिता संबंधित व्यक्तीला ती महिला त्यांची आई असल्याचा पुरावा द्यावा लागेल. यानंतर त्या व्यक्तीच्या नावासमोर आईचे नाव जोडले जाईल, अशी प्रक्रिया करण्यात आलेली आहे.
यामुळे सर्व महिलांना आता समान अधिकार मिळणार आहे. यामुळे आता एक मे नंतर जन्मलेल्या सर्व बालकांना आई त्यांच्यासमोर आईच्या नावांचा उल्लेख करावा लागणार आहे आणि कुठल्याही प्रॉपर्टीमध्ये आता आईच्या नावांचे उल्लेख केले जाईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशा तोपर्यंत या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशा व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशा तोपर्यंत धन्यवाद.